आषाढी एकादशी म्हणजे वारीचा मुख्य दिवस. पहाटे विठ्ठल मंदिरामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा होते. हा सपत्निक मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मिळतो. ही महापूजा शासनाच्या खर्चाने केली जाते, त्यामुळे याला शासकीय महापूजा असं म्हणतात. ही परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली याबद्दल अनेकांना कुतूहल असतं, कारण या दिवशी महाराष्ट्रातील कोट्यावधी जनतेचे प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री ही पूजा करतात. यंदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ही पूजा पार पडणार आहे. याशिवाय त्यांच्याबरोबर वारकरी समुदायातील एका दाम्पत्याला प्रतिवर्षीप्रमाणे पूजेचा मान मिळणार आहे. असा मान मिळणं वारकरी संप्रदायात आदराचे आणि भाग्याचे समजलं जातं. जाणून घेऊया याविषयी माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि Prahaar Newsline मध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. वारकरी आणि वारी राज्याचे वैभव वाढवणारी परंपरा आहे. वारकरी विठ्ठल भक्त ज्या सोहळ्याची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत असतात तो दिवस म्हणजे आषाढी एकादशी. या दिवशी पहाटे पांडुरंगाची शासकीय पूजा केली जाते. 1973 पासून विठ्ठल व रुक्मिणी मातेची शासकीय पूजा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते केली जाते. आषाढी एकादशीला पहाटे मुख्यमंत्री मंदिरात दाखल झाले की मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. त्यानंतर पूजेची तयारी सुरू होते. यावेळी दर्शन रांगेत सर्वात पुढे असणाऱ्या दाम्पत्याला मुख्यमंत्र्यांसोबत पूजेचा मान मिळतो. शिवाय मंदिर समितीतर्फे या वारकरी दाम्पत्याचा सत्कारही केला जातो. ब्रिटिशांच्या काळात आषाढी एकादशीला हिंदू कलेक्टर किंवा प्रांताधिकाऱ्याला पूजेचा मान दिला जायचा. त्या काळात ब्रिटिशांकडून आषाढी एकादशीसाठी 2000 रुपये अनुदान दिलं जायचं. पुढे संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यावेळचे महसूल मंत्री राजाराम बापू यांच्या हस्ते विठ्ठल पूजा करण्यात आली. त्यांनी ब्रिटिशांपासून सुरू असलेले 2000 रुपयांचे अनुदान 20,000 रुपयापर्यंत केलं. मात्र त्यावेळी म्हणजेच 1970च्या आसपास काहींनी सरकारकडून ही पूजा होण्याला विरोध केला. त्यामुळे 1971 साली सरकारकडून पूजा झाली नाही. याच्या पुढच्याच वर्षी राज्यात मोठा दुष्काळ पडला. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याकडे लोकांनी पूजा पुन्हा सुरू करण्याची विनंती केली. त्यावेळी विठ्ठलाची पूजा बंद झाल्यानेच दुष्काळ पडल्याचं लोकांमध्ये समज झाला होता. 1973 मध्ये महाराष्ट्र शासनाने पंढरपूरचे हे विठ्ठल मंदिर ताब्यात घेतलं आणि मंदिरासाठी विशेष कायदा मंजूर करण्यात आला. त्या कायद्यानुसार मंदिराचे कामकाज सुरू झाले आणि अशा प्रकारे 1973 मध्ये विठ्ठल पूजा करण्याचा मान मुख्यमंत्र्यांकडे आला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.